रेसिपीत रसिकामध्ये आज आपण मँगलोरियन स्पेशल ज्युसी स्पायसी टेस्टी रेस्टॉरंट पेक्षा ही रुचकर आणि अगदी सोप्या पद्धतीत चिकन घी रोस्ट ही रेसिपी पाहणार सुरुवातीला मॅरिनेशन करून घेऊयात मॅरिनेशन साठी इथे साडेतीनशे ग्रॅम चिकन स्वच्छ धुवून पाणी काढून घेतलेलं आहे त्यामध्ये पाऊन चमचा मेघ तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घालू शकता दीड चमचा आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घातलेली आहे आणि दोन चमचे दही घालून हे सर्व चिकनला लावून छान मॅरिनेशन करून वीस मिनिटांसाठी झाकून ठेवलेलं आहे त्याचप्रमाणे दुसऱ्या एका वाटीमध्ये कोमट पाण्यामध्ये चार ते पाच गुंटूर सुखी मिरची घेतलेली आहे आणि ते भिजत घातलेली आहे आणि दुसऱ्या वाटीमध्ये सात काजूगर इथे घालून ठेवलेले आहेत आता चिकन घी रोजच्या मसाल्यासाठी एका पॅन मध्ये दीड चमचा धने पाऊन चमचा जिरं आठ ते दहा मेथी दाणे सात आठ काळी मिरी एक इंच दालचिनी एक हिरवी वेलची आणि चार लवंगा हे छान सुगंध येईपर्यंत चांगलं परत परतून घेतलेला आहे आणि छान परतून झाल्यानंतर गॅस बंद करून यामध्ये अर्धा चमचा खसखस टाकून हे देखील थोडं हलवत राहिलेलं आहे आणि हे सर्व परतलेले मसाले थोडेसे थंड करून घेतलेले आहेत आता चिकन गिरी रोजच्या वाटण म्हणजे मसाल्यासाठी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेली गुंटूर मिरची घेतलेली आहे त्याचप्रमाणे बारा ते पंधरा लसूण पाकळ्या एक लहान कांदा उभात पातळ चिरून टाकलेला आहे भिजत घातलेले काजू पॅन मध्ये परतून थंड केलेले सर्व खडे मसाले एक चमचा कश्मीरी मिरची पावडर दोन चमचे चिंच गुळाची चटणी तुमच्याकडे जर गुळाची चटणी तयार नसेल तर दोन चमचे चिंचेचा कोळ आणि अर्धा चमचा गुळ घातलं तरी चालेल त्याचप्रमाणे पाच ते सहा कडीपत्त्याची पानं कमीत कमी पाणी घालून वेस्ट वाटून घेतलेली आहे आता गॅस वर एका कढईत किंवा पॅन मध्ये एक चमचा साजूक तूप टाकलेला आहे आणि मॅरिनेटेड चिकन टाकून यामध्ये पाणी न घालता उघडच असं उग्ड़ा, उग्ड़ा, परतून परतून हे मी रोस्ट करून घेणार आहे पण यामध्ये अजिबात पाणी घालायचं राहायचं आहे पाहू शकता चिकन आपलं छान शिजलं गेलेलं आहे आता हे आपण गॅस ना थोड्या वेळ बाजूला ठेवूया मध्ये एक चमचा तूप घेतलेला आहे आणि त्यावर सर्व वाटलेला मसाला आहे तो काढून घेतलेला आहे आणि चांगलं तेल सुटेपर्यंत आपण याला परतून घ्यायचं आहे मीठ टाकताना आपण मॅरिनेशन मध्ये मगाशी चिकनला मीठ लावलेलं आहे हे लक्षात घेऊनच मीठ टाकायचं आहे थोडा कलरही चेंज झालेला तुम्ही पाहू शकता आणि आता या स्टेजला आपण जे परतलेलं किंवा घीवर रोस्ट केलेलं चिकन आहे ते यामध्ये मिक्स करून एक चार ते पाच मिनिटासाठी आपण याला मिक्स करत सतत ढवळत राहणार आहे कारण आपलं छान मसाल्यामध्ये एक संध असं झालेला आहे आणि छान कलरही चिकनला आलेला आहे चिकनला कडेने तूप देखील सुटलेला आहे आता या स्टेजला आपण पाच ते सहा कडीपत्त्याची पानं हातावर चुरडून यामध्ये टाकायची आहे आणि शेवटी थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून यावर मी सर्व केलेली आहे आजची माझी चिकन घी रोस्ट अगदी रेस्टॉरंटपेक्षा टेस्टी आणि अगदी सोप्या पद्धतीने जी मी रेसिपी दाखवली आहे ती तुम्हाला कशी वाटली माझी करण्याची पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला पटपट लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका चला पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसह तोपर्यंत बाय